काय म्हणजे नेमका त्यांचा कुठल्या हेतून तुमच्याशी त्यांनी वर्तवणूक?
होते ना म्हणजे नाही, त्यांचा हेतू एकच होता की ह्याला मारून टाकायचं, दुसरा हेतू नाही. कारण की असं हेतून उचलून नेत नाही कोण. हॉटेलपासून पाच किलोमीटर नेलंय त्यांनी मला, वडगावच्या सिद्धेश्वर वडगावच्या पुलावर फेकून दिले मला नेऊन. ते बी एक जण भेल्यामुळे, नाहीतर एक जण ते ड्रायव्हर म्हणायचं ह्याला मारून टाकायचं म्हणजे टाकू जामखेड पस्तर नेऊ म्हणला ह्याला ओढत, जिथं पडन मरून तिथं टाकून देऊ म्हणत होता.
तुम्हाला सोडलं कसं तरी नेमकं?
एक जणानं गुचुरीला धरून चालत्या गाडीतनं मग फेकून दिलं ते वडगावच्या पुलावर. मग मी याला ना बघितलं नाही काय नाही, पण मी फिरून उठून बघूस तर तर गाडी पसार झाली. ते लांबनं बघितलं एक्कावन्न नंबर दिसलाय फक्त, कारण की मला चक्कर आले झालं लागलं माझे दोन्ही हात काचात पॅक केल्यामुळे मला काहीच कळायला नाही.
बरं. आता
तिथे गाडी थांबलेली होती, मला म्हणले एक फोटो द्या. मग आपलं पेमा करून ते फोटो असा आतमध्ये मुठी घातली, काचा पॅक केली, गाडीला घेरा दिस टाकून ठेवलं त्यांनी, नीटच उचलून नेले आणि मारू म्हणत होते. इथे एक बुकी घातली आणि दोन्ही हात पॅक केले काचा, तर मरशाला इथे एक बुकी घालून वडगावच्या पुलावर फेकून दिले मला. पण ह्याला नेऊन ड्रायव्हर म्हणत होता ह्याला नेऊन घाटात फेकून देऊ, मारू म्हणजे ह्याला खलासच करायचं म्हणला. त्यातल्या एक जणानं म्हणला नको म्हणला, मोठा कुठं नाही म्हणून टाकून दिलं परत पुलावर मला.
गाडी कुठली होती काय?
गाडीचा नंबर एवढा ध्यानात नाही, पण एक्कावन्न बघितलंय फक्त.
आणि त्यांची बोलण्याची भाषा वगैरे काय?
पूर्ण माहिती मुसलमानाचे होते तिघ जण आणि दोघं कोणाचे ते माहित नाही, पण तिघ मुसलमानाचे पक्के होते.
साधारणतः किती वाजण्याच्या दरम्यान हा प्रकार घडलेला आहे?
सव्वा सात साडेसात.
बरं.